जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आत्ता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे लोहारा पोलीस स्टेशन अं, चे साहेब व आपल्या अं, जेवळी गावचे पोलीस पाटील साहेब यांचा कॉल आला होता की पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता बैठकीचं आयोजन आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला बोलवण्यात आलेलं असल्या कारणामुळं आपण त्या बैठकीला जात आहे. काय घडत आहे, काय करणार आहे, काय आचारसंहिता त्यांनी लावलेली आहे, याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाईल. व्हिडिओ कंटिन्यू करा.
कोणी आहे का त्यात भाग घेणारा?
मोरया गणेश.
आहे का? त्यासाठी मग ते तुम्हाला त्या पद्धतीने तयारी करावी लागेल. डी जे वापरता येणार नाही. डी जे वापरत.
एकटं केलं की सगळं तेच करतात.
साहेब, आज ग्रामपंचायतमध्ये पोलीस स्टेशनच्या वतीने व ग्रामपंचायतच्या वतीने शांतता बैठक पार पडली. अ, ग्रामपंचायतच्या वतीने काही सूचना वगैरे आहेत का ग्राम आपल्या सर्व गणेशोत्सव मंडळाला?
ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना डॉल्बी लावू नका म्हणून सांगितले.
बरं.
बँड बँजो असले वाजवा म्हणून सांगितले.
हां.
पुन्हा नंतर त्यांच्या विसर्जनसाठी मुस्लिम दर्ग्यापाशी एक आपली जुन्या गावात विहीर आहे, त्याचं वापरणी त्या विहिरीत सर्वांनी विसर्जन करण्यास सांगितले.
ओके. अ, साहेब नमस्कार. आज जेवळी येथे शांतता बैठक पार पडलेली आहे. आपल्या काय सूचना असतील सर्व मंडळांना?
आगामी गणेशोत्सव निमित्त लोहारा तालुक्यातील सर्व गणेश मंडळांना माझं एक आवाहन राहील का सर्वांनी डी जे मुक्त यावर्षीचा गणेशोत्सव साजरा करावा. कोणीही मिरवणुकीमध्ये डी जे वापरू नये. कोणी वापरल्यास आम्ही त्यावर कारवाई करणार आहोत. तसेच <clears throat> यावर्षी महाराष्ट्र शासनाने तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय असे वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तालुकास्तरीय मंडळासाठी पंचवीस हजाराचं रोख बक्षीस तसेच जिल्हास्तरीय मंडळासाठी पन्नास हजाराचं बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये सर्व मंडळांनी सहभाग घ्यावा. त्या दृष्टीने <clears throat> काम करून समाजोपयोगी कुठले कामं करता येतील त्या दृष्टीने तयारी करावी आणि <clears throat> कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये आणि शांततेत सर्व मिरवणुका पार पडतील या दृष्टीने सर्वांनी काळजी घ्यावी.
धन्यवाद साहेब. जेवळी व जेवळीच्या परिसरातील एक विश्वासाचं, हक्काचं, जे खरं आहे तेच दाखवणारं आपल्या हक्काचं YouTube channel Dhanraj Birajdar Official या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी पाहत राहा Dhanraj Birajdar Official हे YouTube channel. Dhanraj Birajdar Official या चॅनलच्या वतीने सुद्धा सर्व गणेश मंडळांना जास्तीत जास्त समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात यावे व तालुक्याला दिशा देणारं गाव आपलं व्हावं यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया.